आता मी पुरी ब्लॉगिंग देणार आहे हर्षच्या हातात. पुरी ब्लॉगिंग आता हर्ष करणार आहे. फायनली मंडळी, आता आम्ही पोचलेलो आहे इथं. मंडळी, हा पा ग्राउंड. तो hey guys, good morning. तो आज मैं और हर्ष हम दोनों कहीं पे हम दोनों कहीं घूमने जा रहे हैं. तो कहाँ जा रहे हो मेरे को भी नहीं मालूम अभी तक, क्योंकि हमने जगह सिलेक्ट नहीं की और डायरेक्ट निकल गए घर के बाहर. सिर्फ बोले अभी वीडियो बनाते हैं, बाकी कुछ नहीं. ब्लॉग बनना चाहिए अपना. जैसे एक दिन दो दिन एक दो दिन में मतलब दो दिन में दो बार घूमने जाने का, एक दिन घर पे रहने का, ऐसा ब्लॉग है. तो आज का ब्लॉग आ चुका है, जाके देख लो फटाफट. जो कल बनाया था मैंने ये आज डाला है. तो डेली ब्लॉग डालना पड़ता ना अपने को भी, कि अपना काम ही वैसा है. तो चलो फिर तब तक का मैं गाड़ी धो ले पोंछ लेता हूँ, फिर मिलते हैं आपसे. एकदम रेडी झाली आपली वाली आता. हर्ष पण रेडी आहे, मी पण रेडी आहे. चला मग निघू आपण आता पटकन. तर आपला विचार जायचा कुठं आहे पण मलाही माहीत नाही, समजून नाही राहिलं कुठं जाऊ. कुठं चालतं रे बा?
पाहून ना.
थोडं मस्त पुसली गाडी, हं, समजून नाही राहिलं कुठं जाऊ.
हा ऑक्सिजन एरिया.
हो हो. आता मी पुरी ब्लॉगिंग देणार आहे हर्षच्या हातात. पुरी ब्लॉगिंग आता हर्ष करणार आहे. तर करशील ना? माझी थंडी जाणार लय दूर होऊन राहिलं, मला थंडी लागली लय दादा.
I wanna take it to the sky. I wanna take your body, oh. You got the rhythm that I like. I wanna take your body higher. I wanna take it to the sky. Take it to the
आता आम्ही छत्री तलावरून सरळ आलेलो आहे. आलो आलो आम्ही मार्केटच्या वर. पण आता आमचं मन चालू आहे की शंकरजीच्या मंदिरात जायचं, पण आम्ही मंदिरात जाऊ नाही शकत. की आंघोळा नाही केल्या कोणाच लोकांनी, अं, जाऊ नाही शकत मंदिरात. त्या कारण आम्ही फक्त तिथून एक्सप्लोर करणार आहे वरती जागा जे पायऱ्या आहे जे लागलेल्या, तिथून थोडं वर जाईन, नाही तर पण खालूनच चाललो येईन वापस. आज फक्त चक्कर मारायचा मूड आहे. तुम्हाला फक्त चांगला चांगला व्ह्यू दाखवायची गोष्ट चालू आहे. जो चांगला व्हिडिओ दाखवून तो घेऊन ना व्हिडिओ चांगला दाखवायचा आपल्याला बस. चला असे ब्लॉग मध्ये बनले राहा, तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओ आता.
नाही मंडळी, आता आम्ही पोचलेलो आहे इथं. तर हर्ष पण आहे आपल्यासोबत, तर काही आला होता. आता आपली गाडी इथं लावली आहे पार्किंगला आपण. तर आता करणार आम्ही फोटोशूट बढिया. तर हर्षले बी करायचं आहे आणि मला बी करायचं आहे. तर आम्ही आता फोटोशूट करतो आणि मग तुम्हाला भेटतो. आता आमचा आता झालेला आहे इथं फोटोशूट. तर आता आम्हाला निघायचं आहे इथून. आता आम्हाला जायचं आहे अं, ते कोणतं मंदिर आहे यार, हम्म, मला लक्षात नाही ना बा. मंडळी, आम्ही चाललो कोंडेश्वरवर आता दोघे जण. ह्याच रोड कोंडेश्वर जाते सरळ. आपण जर ह्या रोडनं गेलो ना, सरळ गेलो ना कोंडेश्वरवर पोहोचतो. तर आता हनुमानजीचं दर्शन झालं आमचं आलं. आता आम्ही सरळ निघतो कोंडेश्वरसाठी. देखील काढ व्हिडिओ चालू कर. काय बोलू, गाणं टाकायचं व्हिडिओ काढ.
तो हम आए भानकाड़े के ग्राउंड पे, बढ़िया वाले क्रिकेट ग्राउंड पे देखने के लिए क्या है. तो ये वही रोड है जो अभी पहले खराब था, अभी बन गया है पूरा.
जागा नुसतं सांगायला पाहिजे. हे आम्हाला नाही माहित म्हणा, आम्ही असं टाइमपास.
तर मंडळी, आता आलो आम्ही ते क्रिकेटच्या ग्राउंडवर. म्हणजे आम्ही जिथं क्रिकेट खेळलो ना त्या ग्राउंडवर आलेलो आहे. तर आता पाहूया ग्राउंड ती म्हणजे मरम्मत केलेली आहे, म्हणजे पुरी तिथं बहुत खतरनाक खतरनाक झुले लावले आहे, जिम बनवलेली आहे. मंडळी, हा पा ग्राउंड किती बढिया दिसतो. म्हणजे ज्याच्यावर आम्ही खेळू नये तो ग्राउंड आता असं दिसू राहिला. म्हणजे बनवला नाही अजून, वेळ आहे बनवायला. आणि इकडे म्हणजे आता हे पुरं कापलं, म्हणजे इथं पुरे झाडं झाडच होते पुरे. आणि इकडे बी आता तिकडे बा जिम बनवलं एक. हे बा, ते तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला. आणि हे पाहून घ्या पहिले किती खतरनाक दिसून आले. मला माहित नव्हतं एवढं खतरनाक बनवलं म्हणून. इकडे पुरं पहाड कापलाय आणि मग नंतर बनवलं. आता हे तिकडे बनवलंय एक ते, आणि इकडे हे बनवलंय.
तुम्ही इथे व्हिजिट करा.
हा हा, गाडी बंद करून दिली आता.
पडलं असं तिकडे मस्त हे बनवलेलं आहे आता हे सगळं. अबे अबे थांबून इले, थांबून इले, इले गिअर टाकतो थांब.
घे काम ना.
फायनली मंडळी आम्ही आता कोंडेश्वरवर आलेलो आहे, पण आम्ही इकडे जात नाही आता, डायरेक्ट घरी जातो. थोडा वेळ झाला आम्हाला, म्हणजे इथे जाऊन आम्ही कुठं जाऊच नाही शकत अंदर, तर इकडे जाऊन घरी जाऊ. आणि उद्या थोडं अलग जागा पकडून ठेवतो आम्ही, आजच सोचून ठेवतो उद्या कुठं जायचं आहे, है ना.
हो
उद्या कमसे कम जास्त दूर तर जायचं आहे आणि चांगली जागा पाहिजे एक दोडिया. इथं तर पाहिलं एवढं जबरदस्त लोकेशन भेटली आम्हाला फोटोशूट करायला. आणि तशी म्हणजे एक्झाम्पल जर का मोठं कोणाचा व्हिडिओ काढायचा असला तर ते काढू शकतो आपण तिकडे, एवढं खतरनाक झालेलं आहे जागा. चला मग आता निघू घरी. चले
चलो
तर आता हर्ष चालला, चला जाय.
बाय गाई.
तर चला मग आपण घरी निघू. तर आईची थोडी तब्येत खराब आहे, तर त्या कारणानं आईले भाजीपाला मी कापून देत आहे आता. आई भाजी पोळी करून ना त्या कारणासाठी. तर आता आपण मस्त घुमून आलो. आज एवढी मजा आली मला घुमून यायची की एवढं मस्त व्ह्यू दिसला एक तर तिथं, आणि आपलं पहिलेचा क्रिकेट ग्राउंड दिसला की आम्ही तिथं खेळत जाऊ. आता खेळू नाही शकू राहिलो, ते मजबुरी आहे. तर आता मस्त इथं कांदा टमाटर कापतो. तर भाजी बी मलाच करायला लागू राहिली की आईले दवाखान्यात घेऊन चालले, आई बाबाले, आदित्य आणि बाबाले, आदित्य बाबा आई, आदित्यले बाबा, आदित्यले आईले घेऊन चालले बाबा दवाखान्यात. थांबा मला कांदा टाकू दे, कांदा टाकू दे, कांदा. दिस इज कांदा ब्रो. तर मी मोठची भाजी करू राहिलो. हे गोबीमध्ये थोडं ते निघालं, त्या कारणानं मग गोबीची भाजी नाही करू राहिलो, मोठची करू राहिलो. थोडी मोठी मग राहू दिलं, आता हेच करू राहिलो, मोठ करतो. तोपर्यंत मग आई बा आई आणि बाबा दवाखान्यातून येऊन जाते. आदित्यले आईची तब्येत खराब आहे ना, त्या कारणानं हे बिमार लेडी.
हा, तर मी आता भाजी भात लावून दिला आहे. म्हणजे आई आल्यावर डायरेक्ट जेवण होऊन जाईल त्यांचं आलं, मग गोळ्या घेणं होऊन जाईल. आता वाट पाहू त्यांच्या, ते गेलेले आहे याचे अजून. आज सगळं झालं बाई, भाजी पोळ्या दोन्ही झालं, भाजी भात पोळ्या नाही केल्या मी, तिथं आपल्या जरा नाही होत. तो अभी पप्पा और आदित्य और मम्मी आ चुकी है. अभी गोलियां निकालना चालू है, टैबलेट्स. इसको ही लगाया फोन, इतनी टैबलेट. चलो फिर अभी खाना खा लेते हैं, भूख लगी बहुत जोर से.